ओम साईराम. अथ श्रीसाईसच्चरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमा, श्री सरस्वते नमा, श्री गुरुभ्यो नमा, श्री कुलदेवताय नमा, श्री सीतारामचंद्राभ्या नमा, श्री सद्गुरु साईनाथाय नमा. पूर्वील दो अध्यायी मंगलाचरण कथिले ग्रंथ प्रयोजन अधिकारी अनुबंध निरूपण सांग विवरण झाले. आता या संताचा अवतार की निमित्त ये धरित्रीवर, ऐसे हे काय कर्म खडतर खडतर जे अवतरत भूलोकी. आता श्रोते महाराज, मी एक तुमचा चरणरज, मज जो अवधान कृपेचे काज, मागता लाज मज नाही. आधीची गोड संत चरित्र तैशात हे तो साई कथामृत, सेवुनी साईचे अनन्य भक्त आनंदयुक्त होत. ब्राह्मण हेसिती आश्रम वर्ण, शूद्र होऊ पाहती ब्राह्मण, धर्माचार्याचे मानखंडन करू दंडन पाहती. कोणी न मानी धर्मवचन, घरोघरी सर्वची विद्वान, एकावरती एकाची तान, मानिना कोण कोणाचे. सेव्या सेव्य भक्षाभक्ष, आचार्य विचारी पूर्ण दुर्लक्ष, मद्यमांस अवघ्या समक्ष, ब्राह्मण प्रत्यक्ष सेविती. घेऊनी धर्माचे पांघरून, अत्याचार चालविती आतून, पंथद्वेष जाती माजून, जनजा जाऊन जाती जे. ब्राह्मण कंटाळती संध्या स्नाना, कर्मठ कंटाळती अनुष्ठाना, योगी कंटाळती जपतप ध्याना, संतावतरणा समय तो. जन धन मानपुत्रदारा, हाची सुख सर्वस्वा थारा, मानुनी विन्मुख परमार्थ विचारा, संत अवतारा येती. आत्यंतिक श्रेय प्राप्ती, धर्मग्लानी पायीजे मुक्ती, करावया धर्मजागृती, संत येती आकारा. आयुरारोग्य ऐश्वर्या मुक्ती, जन शिष्णोदर परायण भक्ती, निजोद्धरणा सर्वस्वी हुकती, अवतारा येती तै संत. व्हावया वर्णाश्रम धर्म रक्षण, करावया अधर्माचे निर्दळन, दीन गरीब दुबळ्यांचे संरक्षण, क्षिती अवतरण संताचे. संत स्वय ठाईचे मुक्त, दिनोद्धरणी उद्व सदैव उद्युक्त, अवतार त्यांचा केवळ परार्थ, निजस्वार्थ त्या नाही. निवृत्तीचा पाया भरती, प्रवृत्तीच्या डोलाऱ्या भोवती, परमार्थाचे मंदिर उभारती, भक्ता उधरती सहजगती. धर्म कार्य धर्म जागृती, करुणी अवतार कार्य संपादिती, होता निजकार्य परिपूर्ती, अवतार समाप्ती करितात. सकल जगदानंद करू, प्रत्यगात्माची परमेश्वरू, जो परमेश्वरू तोची गुरु, तोची शंकरू सुख करू. तोची तो निरतिशय प्रेमास्पद, नित्य निरंतर अभेद, नेने जो देश काल वस्तू भेद, परिच्छेदातीत तो जो. परा पश्यंती मध्यमा वैखरी, वाणी वर्णिता थकल्या चारी, नेती नेती ती घेतली हारी, वेदी चातुरी चालेना. लाजली षटशास्त्रे षडदर्शने, थकली पुराणे आणि कीर्तने, अखेर काया वाचा मने, ठरली नमनेची साधने. ऐसिया सायंत साईचे चरित्र लीला जयांच्या अत्यंत विचित्र, परिसोनी जयाच्या कथा पवित्र, पावन श्रोत्र होऊत का. तोची चालक सकलेंद्रिया, बुद्धी देई ग्रंथ रचाया, यथाक्रम चरित्र सूचाया, अनायासे कारण तो. तो सर्वांचा अंतर्यामी, बाह्याभ्यंतर सर्वगामी, मग जे काळजी करावी कामी, व्यर्थ रिकामी किमर्थ. गुण एकेक तयाचे आठविता, पडे वृत्तीसी ताटस्थता, येईल वाचेसी कैसा तो वर्णिता, दृढ मौनता तत्कथन. घ्राणे सुमन हुंगावे, त्वचा शीतोष्ण स्पर्शावे, नयने सौंदर्य सुख घ्यावे, सुख व्हावे आपापना. जिव्हा शर्करेचा स्वाद, जाणे परी नेने अनुवाद, तैसाची साई गुणानुवाद, करू विशद नेने मी. सद्गुरुचेची जव येई मना, तोची स्वये देई प्रेरणा, अनिर्वचनीयाचे निर्वचना, स्वजना करवी करवी तो. हा न केवळ शिष्टाचार, बोल हे न केवळ उपचार, मनोभावाचे हे उद्गार, अवधानादर प्रार्थितो. जैसे गाणगापूर नृसिंहवाडी, जैसे औदुंबर वा भिल्लवडी, तैसेच पवित्र गोदेचे थडी, क्षेत्र शिर्डी प्रसिद्ध. गोदावरीचे पवित्र तीर, गोदावरीचे पवित्र नीर, गोदावरीचा शीत समीर, ही भव तिमिर नाशक. गोदावरीचे महात्म्य रुचिर, प्रख्यात जे अखिल जगतीवर, एकाहुनी एक धुरंधर, संत प्रवर तेथे झाले. अनेक तीर्थे या गोमती तीरी, अघविनाशक जेथील वारी, भवरोग स्नाने पाने निवारी, पुराणा पुराणांतरी वर्णिले. हे ते गोदा अहमदनगरी, कोपरगाव तालुक्या भितरी, कोपरगावाची या शेजारी, मार्ग देई शिर्डीचा. गोदा वळंगुनी पैलतीरी, सुमारे तीन कोसावरी, तांगा प्रवेशता निमगावा भितरी, समोर शिर्डी दिसत असे. निवृत्ती ज्ञानदेव मुक्ताबाई, नामाजनी गोरा गोनाई, तुका नरहरी नरसीभाई, सजन कसाई सावता. पूर्वी संत होऊनी गेले, सांप्रतही ते बरेची झाले, वसुधैव कुटुंबी भले, आधार रंजल्या गांजल्याचे. रामदास संत प्रवर, सोडून या गोदातीर, प्रकट झाले कृष्णा तटकावर, जगदुद्धारा कारणे. तैसेची हे योगेश्वर साई, महान शिर्डीची पुण्याई, जगदुद्धाराची ये पायी, गोदे ठाई अवतरले. परिस लोहादे कनकस्थिती, तया परिसा सता उपमिती, संतांची परी अलौकिक कृती, निजरूप देती भक्ता ते. सांडूनिया भेदभाव, स्थिरचर अवघे ब्रह्मस्वभाव, आपणासी हे विश्वविभव, अखंड वैभव ब्रह्माचे. ऐसे अखिल विश्व जेव्हा, मीच मी हे प्रबोधेल तेव्हा, मग त्या सुखाचा काय सुहावा, परम सद्भावा पावेल. ऐसे मीपण जेव्हा पावावे, वैर ते करावे कोणासवे, किमर्थ वा कवनासी भ्यावे, अन्यची ठावे जव नाही. वा दामाजी जैसे मंगळवेढी, समर्थ रामदास सज्जनगडी, नृसिंह सरस्वती जैसे वाडी, तैसीची शिर्डी साईनाथ. परम दुर्घट आणि दुस्तर, जिंकिला जयाने हा संसार, शांती जयाचा अलंकार, मूर्त भांडार ज्ञानाचे. वैष्णवांचे हे माहेर घर, उदारांचा हा उदार, परमार्थ करणाचा अवतार, साराचे सार हा साई. प्रीती नाही नाशिवंती, आत्मस्वरूपी रंगली वृत्ती, लक्ष एक परमप्राप्ती, काय ते स्थिती वर्णावी. ऐहिकाचा ना उत्कर्षापकर्ष, आमुत्रिकाचा ना हर्षामर्ष, अंतरंग निर्मल जैसा आदर्श, वाचा वर्षत अमृत सदा. राजा रंक दरिद्री दीन, जयाचे दृष्टी समसमान, स्वयं ठावान मानापमान, भूती भगवान भरलेला. जनासवे बोले चाले, पाही मुरळ्यांचे नाच चाळे, गज्जल गाणे ऐकता डोले, रेसन हाले समाधी. अल्ला नामाची जया मुद्रा, जग जागता जया ये निद्रा, जागे जगासी लागता तंद्रा, शांता समुद्रासम उदर. आश्रम निश्चय नाही काही न कळे, काही निश्चित कर्मा नातळे, बहुधा बैसल्या ठाईच न वळे, व्यवहार सगळे जोजाने. दरबाराचा बाह्य थाट, गोष्टी सांगे तीनशे साठ, ऐसा जरी नित्याचा थाट, मौनाची गाठ सोडीना. भिंतीस टेकून उभे असती, सकाळ दुपारा फेरी फिरती, लेंडीवरी वा चावडीस जाती, आत्मस्थिती अखंड. न जाणू कवन्या जन्मांतरी, कवन्या प्रसंगी कवन्या अवसरी, केले म्या तप कैशिया परी, घेतले पदरी साईने. हे काय म्हणावे तयापाचे फळ, तरी मी तो जन्माचा खळ, साईच स्वय दीनवत्सल, कृपा ही निश्चळ तयाची. सिद्ध कोटीत जरी जनन, साधक ऐसे तयाचे वर्तन, वृत्ती निरभिमान अतिलीन, राखी मन सकळांचे. नाथाही जैसे पैठण, ज्ञानदेवाही आळंदी जाण, तैसेची साईसी शिर्डी स्थान, महिमा संपन्न केले की. धन्य शिर्डीचे तृणपाषाण, अनायासे जयानुदिन, घडले बाबांचे चरण चुंबन, पदरज धारण मस्तकी. शिर्डीचं आम्हा पंढरपूर, शिर्डीचं जगन्नाथ द्वारका नगर, शिर्डीचं गया काशी विश्वेश्वर, रामेश्वर ही शिर्डीचं. शिर्डीचं आम्हा बद्री केदार, शिर्डीचं नाशिक त्र्यंबकेश्वर, शिर्डीचं उज्जैनी महाकालेश्वर, शिर्डीचं महाबळेश्वर गोकर्ण. शिर्डीत साईचा समागम, तोही आम्हा आगम निगम, तोची सकळ संसारोपशम, अत्यंत सुगम परमार्थ. समर्थ साईचे दर्शन, ते जे तेनेची आम्हा योग साधन, करीती तयासी संभाषण, होय शालन पापाचे. तयाचे जे चरण संवाहन, तेची आम्हा त्रिवेणी स्नान, तयाचे चरण तीर्थसेवन, तेची निर्मूलन वासनांचे. तयांचे जे आज्ञापन, तेची आम्हा वेदवचन, तयांच्या उदी प्रसादाचे सेवन, पुण्य पावन सर्वार्थी. साईची आम्हा परम ब्रह्म, साईची आमचा परमार्थ परम, साईची श्रीकृष्ण श्रीराम, निजा राम श्री साई. साई स्वय द्वंद्वातीत, कधी न उद्विग्न वा उल्लसित, सदैव निज स्वरूपी स्थित सदोदित सन्मात्र. शिर्डी केवळ केंद्रस्थान क्षेत्र बाबांचे अतिविस्तीर्ण. पंजाब कलकत्ता हिंदुस्थान गुजरात दख्खन कानडा. शिर्डीची साईची समाधी तिची अखिल संतांची मांदी. जेथील मार्ग क्रमिता प्रतिपदी तुटते ग्रंथी जीवाची. सार्थक जन्मा आलियाचे केवळ समाधी दर्शन साचे. मग सेवेसी जयाचे आयुष्य वेचे भाग्य तयाचे काय वानू. मशीद आणि वाडियावरी सुंदर निशाणांच्या हारी. फडकती उंच गगनोदरी पालवती करी भक्तांसी. बाबा महंत प्रसिद्ध कीर्ती गावोगावी पसरली महती. कोणी तया सच्छ्रद्धा नवसिती दर्शने निववती जन कोणी. कोणाचे कैसेही मनोगत असो बुद्धी शुद्ध वा कुत्सित. दर्शन मात्रेची निवे चित्त जन विस्मित अंतरी. पंढरीत विठ्ठल रखुमाई यांच्या दर्शनी जी नवलाई. तेची विठ्ठल दर्शन देई बाबा साई शिर्डीत. कोणासी वाटल्याही अतिशयोक्ती ऐका बुवांची उक्ती. जयासी दृढ विठ्ठलांची भक्ती संशय निवृत्ती होईल. पंढरीचे हे वारकरी जैशी वर्षासी पंढरीची फेरी तैसीची करीती हे शिर्डीची वारी. प्रेम भारी बाबांचे. गर्दभ एक बरोबर शिष्य एक साथीदार. जिव्हा रामकृष्ण हरी गजर करी निरंतर बुवांचे. पंच्याण्णवती वर्षे वयास चातुर्मासी गंगातट निवास. पंढरपुरी अष्टमास भेटी वर्षास बाबांची. बाबाकडे पाहत पाहत म्हणावे यांनी होऊनी विनत. हाची तो मूर्त पंढरीनाथ अनाथनाथ दयाळा. धोत्रे नेसुनी रेशीम कानी होतील काय संत कोण कोणी. करू लागती हाडांचे मणी रक्ताचे पाणी निजकष्टे. फुकाचा का होईल देव हाची तो प्रत्यक्ष पंढरी राव. जग वेडे रे वेडे हा दृढभाव ठेवूनी देव लक्षावा. जया पंढरीनाथांची भक्ती ऐसिया भगवत भक्ताची ही उक्ती. तेथ मज पामराचा अनुभव किती श्रोता प्रतिती पहावी. नामस्मरणी मोठी प्रीती अल्ला मालिक अखंड वदती. नाम सप्ताह करवून घेती दिवस राती सन्मुख. आज्ञा एकदा दासगणूला नामसप्ताह मांडावयाला. होता गणुदास वदती तयाला विठ्ठल प्रकटला पाहिजे. बाबा तव छ छातीस हात लाविती दासगणूसी निक्षून वदती. हो हो प्रकटेल विठ्ठल मूर्ती भक्त भावार्थी पाहिजे. डाकोरनाथाची डंकपुरी अथवा विठ्ठलरायाची पंढरी. ती हीच रणछोड द्वारका नगरी जाणेन दुरी पहावया. विठ्ठल काय एकांतीचा उठून येणारा आहे दुसरा कुठून. भक्त प्रेमे उत्कटून येथेही प्रकटून राहील.
पुंडलिके वडिलांची सेवा करुनी भुलविले देवाधिदेवा. पुंडलिकाच्या त्या भक्तिभावा विटे विसावा घेतला. असो होता सप्ताहाची समाप्ती झाली म्हणती दासगणुप्रती. वि शिर्डीस विठ्ठल दर्शन प्राप्ती हिग्या प्रतीती बाबांची. एकदा काकासाहेब दीक्षित नियमानुसार प्रातस्नात असता आसनस्थित ध्यानस्थ दर्शन पावत विठ्ठलाचे. पुढे जाता बाबांचे दर्शना नवल बाबा पुसती तयांना. विठ्ठल पाटील आला होताना भेटना झाली तयाची. मोठा पळपुट्या बरे तो विठ्ठल मेख मारुनी करीत आढळ. दृष्टी चुकवून काढील पळ होता पळ एक दुर्लक्ष. हा तो प्रांतकाळी प्रकार. पुढे जेव्हा भरली दुपार पहा आणिक प्रत्यंतर विठ्ठल दर्शन सोहळा. पंढरपूरच्या विठोबाच्या छब्या पाच पंचवीस साच्या घेऊन कोणी बाहेर गावीचा विकावयाच्या इच्छे ये. सकाळी ध्यानी आली जी मूर्ती तियेचीच संपूर्ण होती प्रतिकृती. पाहुणे दीक्षित विस्मित चित्ती बोल आठवती बाबांचे. दीक्षित तव अतिप्रीती विकणारासी मोल देती छबी एक विकत घेती भावे लावती पूजेसी. विठ्ठल पूजनी साईचा आदर आणि एक कथानक सुंदर परिसा बहु पर श्रवण मनोहर आनंद निर्भर मानसे. भगवंतराव क्षीरसागर वडील विठ्ठल भक्तप्रवर पंढरपुरासी वारंवार फेरी वरचे वरी करीत. घरात होती विठ्ठल मूर्ती. वडील पंचत्व पावल्यावरती जाहली पूजा नैवेद्य समाप्ती श्राद्ध तिथीही राहिली. नाही वारीची कथा वार्ता भगवंतराव शिर्डीस येता बाबा आठवणी तयाच्या पिता म्हणती तो होता दोस्त माझा. हा त्या माझ्या स्नेहाचा सूत म्हणून यासी मी आणिला खेचीत. नाही कधी हा नैवेद्य करीत उपाशी ठेवीत मजलाही. विठ्ठलासही ठेवी उपाशी म्हणून शिर्डीसी आणिले यासी. आता ठे देईन आठवणीसी लावीन पूजेसी याजला. एकदा पर्व विशेष जाणून करावे प्रयाग तीर्थी स्नान. दान ग दासगणूची झाले मन आले आज्ञापन घ्यावया. बाबा देती प्रत्युत्तर न लगे तदर्थ जाणे दूर हेची आपुले प्रयाग तीर विश्वास धर दृढमनी. खरेची सांगावे काय कौतुक बाबांचे चरणी ठेविता मस्तक. उभयांगुष्टी निथळले उदक गंगा यमुनोदक पाझरले. पाहुनिया तो चमत्कार दासगणूसी आला गैवर. काय बाबांचा महदुपकार फुटला पाझर नयनांसी. वैखरीसी चढले स्फुरन प्रेम आले उचंबळून. अगाध शक्ती अघटित लीला वर्णन करुणी समाधान पावले. दासगणूचे पद हे गोड वेळीच पुराव्या श्रोतयांचे कोड, म्हणून त्या प्रासादिक पदाची जोड देऊनी ही होड पुरवितो. अगाध शक्ती अघटित लीला तव सद्गुराया, जड जीवा ते भवी ताराया तू नौका सदया. वेणी माधव आपण होऊनी प्रयाग पद केले, गंगा यमुना द्वय अंगुष्ठी प्रवाह दाखविले. कमलोद्भव कमलावर शिवहर त्रिगुणात्मक मूर्ती, तूच होऊनी साई समर्था विचरसी भूवरती. प्रहर दिसाला ब्रह्मा समते ज्ञानमुखे वदसी, तमोगुणाला धरुनी रुद्ररूप कधी कधी दाखविसी. कधी कधी श्रीकृष्णा समत्या बाललीला करिसी, भक्त मनासी सरस करुनी मराळ तू बनसी. यवन मनावे तरी ठेविसी गंधावर प्रेमा, हिंदू म्हणू तरी सदैव वससी शिर्डीत सुखधामा. धनिक म्हणावे जरी तुला तरी भिक्षाटन करिसी, फकीर म्हणावे तरी कुबेरा दाने लाजविसी. तवोकसा ते मशीद म्हणू तरी वन्नी ते ठाया, धुनीत सदा प्रज्वलित राहे उदी लोका द्याया. सकाळपासून भक्त साबळे पूजन तव करीती, माध्यान्हीला दिनकर येता होत असे आरती. चहुबाजूंना पार्षद गमसम भक्त उभे राहती, चौरी चामरे करी धरुनी तुझवर ढाळीती. शिंग कड्याळे सूर सनय्या दन दन ते घंटा, चोपदार ललकारती द्वारी घालून या पट्टा. आरती समयी दिव्यासनी तू कमलावर दिससी, प्रदोषकाळी बसुनी धुनी पुढे मदन दहन होसी. अशा लीला त्या त्रयदेवांच्या प्रत्यही तव ठाई, प्रचितीसी येताती अमुच्या हे बाबा साई. ऐसे असता उगीच मनमन भटकत हे फिरते, आता विनंती हीच तुला बा स्थिर करी त्याते. अधमाधम मी महापातकी शरण तुझ्या पाया, आलो निवारा दासगणूचे त्रिताप गुरुराया. असो अघोर पापे धुवाया, जनजाता गंगेच्या ठाया, गंगा लागे संताचे पाया, निवारावया निज पापे. सोडून या चरण पवित्रा, न लगे गंगा गोदा यात्रा, भावे परिसा या संत स्तोत्रा, गोड चरित्रा साईंच्या. जैसा गोनाईस भा भीमरथीत, तमालास भागीरथीत, नामा कबीर शिंपल्या आत, सुदैवे प्राप्त झाले.
तैसेच हे श्री साईनाथ तरुण सोळा वर्षाचे वयात निंबातळी शिर्डी गावात प्रथम भक्तार्थ प्रकटले. प्रकटताची ब्रह्मज्ञानी, नाही विषय वासना स्वप्नी, माया त्यागिली लाथे हानुनी, मुक्तिचरणी विनटली. जन्म बाबाचा कोण्या देशी अथवा कोण्या पवित्र वंशी, कोण्या माता पितरांच्या कुशी, हे कोणासी ठावेना. ठावी न कोणा पूर्वावस्था, कोण तो तात वा कोण माता, थकले समस्त पुसता पुसता, कोणा न पत्ता लागला. सोडूनी माता पितर आप्त, गणगोत आणि जातपात, त्यागुनी सकल संसार जात, प्रकटला जनहितार्थ शिर्डीत. शिर्डीसी एक वृद्ध बाई, नाना चोपदाराची आई, कतिती झाली परम नवलाई बाबा साई चरिताची. म्हणे आरंभी हे पोर, गोरे गोमटे अतिसुंदर, निंबातळी आसनी स्थिर, प्रथम दृग्गोचर जाहले. पाहुनी सुंदर बाळरूप, लोकांमनी विस्मय अमुप, कोवळ्या वयात खडतर तप, शीत आतप समसाम्य. वय कोवळे नवल स्थिती, ग्रामस्थ सकळ विस्मय पावती, गावोगावीचे लोक येती दर्शन निमित्ती मुलाच्या. दिवसा नव्हे कोणाची संगती, रात्रीसी नाही कोणाची भीती, आली कोठून ही बालमूर्ती, आश्चर्य चित्ती सकळिका. रूपरेखा अतिगोजिरी, पाहता प्रेम दाटे अंतरी, नाही कुणाचे घरी ना दारी, निंबा शेजारी अहर्निश. जो तो करी आश्चर्य थोर, ऐसे कैसे तरी हे पोर, वय कोवळे रूप मनोहर, राही उघड्यावर रात्रंदिन. बाह्यात करी दिसे पोर, परिकृतीने थोराहुनी थोर, वैराग्याचा पूर्णावतार, आश्चर्य फार सकळिका. एके दिवशी नवल झाले, खंडोबाचे वारे आले, दोघे चौघे घुमू लागले, पुसू लागले जन प्रश्न. कोणा सौभाग्याचे हे पोर, कोठुनी कैसे हे आले इथवर, देवा खंडोबा तू तरी शोध कर, प्रश्न विचारित ते एक. देव म्हणे जा कुदळी आणा, दावितो ते जागी खणा, लागेल या पोराचा ठिकाणा, कुदळी हाना ये जागी. मग तेथेची त्या गावकुसाजवळी, त्याच निंबवृक्षाचे तळी, मारिता कुदळीवरी कुदळी, विटा ते स्थळी आढळल्या. पुरा होताच विटांचा थर, जात्याची तळी सारिता दूर, दृष्टीस पडले एक भुयार, समया चार जळती जे. चुन्ने गच्ची ते तळघर, गोमुखी पाट माळ सुंदर, देव म्हणे बारा वर्षे हा पोर, तप आचरला ये स्थळी. मग जन सर्व आश्चर्य करती, खोद खोदुनी पोरास पुसती, पोर तो बारा मुलखाचा गमती, कथा भलतीच सांगितली. म्हणे हे माझ्या वडिलांचे स्थान, अतिपवित्र हे माझे वतन, आहे तैसेची करा हे जतन, माना मद्वचन एवढे. बाबा झाले ऐसे बोलते, कथिते झाले श्रवण करीते, बाबा वदले ते वदले भलते, ऐसी ही कळते जिव्हा का. आश्चर्य वाटे माझीची मज, बाबाविषयी हा का समज, परी तो आता पडला उमज, असेल सहज विनोद हा.
बाबा मूळचेची विनोदप्रिय, असेलही भुयार त्यांचीच आलय. परी गुरूचे म्हणता काय जाय, महत्त्व काय वेचिकी. असो बाबांच्या आज्ञेवरून पूर्वीप्रमाणे विटा लावून भुयार टाकिले बंद करून निजगुरुस्थान म्हणून ते. जैसा अश्वत्थ वा औदुंबर तैसाची बाबास तो निंबू तरुवर. प्रीती फार त्या निंबावर अति आदर तयांचा. म्हाळसापती आदी करून जुने शिर्डीचे ग्रामस्थ जन बाबांच्या गुरूचे हे समाधिस्थान म्हणून वंदन त्या करीती. तया समाधी सन्निधानी द्वादश वर्षे मौन धरुनी तपश्चर्या केली बाबांनी, प्रसिद्ध जनी ही वार्ता. समाधी आणि निंबसमेत चौफेर जागा घेऊनी विकत साठे साहेब बाबांचे भक्त चौसोपी इमारत उठविती. हीच इमारत हाच वाडा यात्रेकरूंचा मूळ आखाडा आलिया गेलियांचा राडा एकची गाडा ते स्थानी. बांधिला साठ्यांची निंबास पार माड्या काढिला दक्षिणोत्तर उत्तरेचा जिना तयार करिता हे भुयार दाखविले. जिन्याखाली दक्षिणाभिमुख कोनाडा एक आहे सुरेख तेथेची पारावर तया सन्मुख भक्त उदन्मुख बैसती. गुरुवार आणि शुक्रवारी सूर्यास्ती सार उनिया उरी वरी उदी जाळील जो क्षणभरी देईल श्रीहरी सुख तया. ही अतिशयोक्ती किंवा खरे साशंक होतील श्रोत्यांची अंतरे परीही साईमुखीची अक्षरे श्रवणद्वारे परिसिली. नाही माझिया पदरचे विधान शंका न धरा अनुप्रमाण प्रत्यक्ष ज्यांनी केले हे श्रवण ते आज विद्यमान असते की. पुढे झाला दीक्षितांचा वाडा सोय झाली प्रशस्त बिऱ्हाडा अल्पकालात तेथेची पुढा दगडी वाडाही उठला. दीक्षित आधीच पुण्यकीर्ती भावार्थाची ओतीव मूर्ती आंग्लभूमीचे यात्रेस जाती तेथ रोविती निजबीज. येथे श्रोते घेतील शंका सोडूनी मथुरा काशी द्वारका धर्मबाह्य जी आंग्लभूमिका परमार्थदायका कैसी पा. श्रोत्यासी शंका ही साहजिक निरसिता ती वाटेल कौतुक विषयांतर घडेल अल्पक क्षमा सकळीक करतील. काशी प्रयाग बद्री केदार मथुरा वृंदावन द्वारकापूर इत्यादी यात्रा पुण्यनिकर पदरी पूर्वीच तयांचे. शिवाय वडिलांची पुण्याई धन्य भाग्याची अपूर्वाई सर्व पूर्वार्जिताची भरपाई झाले साई दर्शन. या दर्शना आदी कारण प्राक्तनीचे पांगुळपण आंग्लभूमीत असता जाण पाय निसरून जे आले. दिसया दिसला तरी कुयोग तरी पारी पाके गुरुपुष्य योग तेने फळला सदुद्योग अलभ्य संयोग साईचा. चांदोरकरांची गाठ पडली साईंची कीर्ती करणी आली म्हणती पहा दर्शन नवाळी जाईल पांगुळीक तात्काळ. परी हा पायांचा लंगडेपणा दीक्षित मा न मानित उणेपणा खरा लंगडेपणा तो मना घालावा म्हणाले साईस. त्वचा रुधिर हाड मांस समुदाय नरदेहाचा सांगाडा, हा क्षणभंगुर संसार गाडा, पाय लंगडा राहो की. एकोणीसशे नऊ सन, महिना नोव्हेंबर तारीख दोन, दीक्षितांसी ते पुण्यपावन साई दर्शन आरंभी. मग ते पुढे त्याच वर्षी पुनश्च गेले डिसेंबर मासी शिर्डीस श्रींच्या पुनर्दर्शन दर्शनासी व्हावे रहिवासी मन झाले. काढावे पंचवीस शेअर, बांधावे एक पत्र्याचे छप्पर, यात्रेकरूसही सोयीस्कर प्रथम विचार हा स्फुरला. पुढे बांधावा एक वाडा ऐसा झाला मनाचा धडा. पूर्वील पुढील वर्षीच मुहूर्त मेढा निक्षेप दगडासी पायाच्या. नऊ डिसेंबर तो दिन बाबांचे घेतले अनुमोदन, तोची सुमुहूर्त मानून पाया बंधन सारिले. बोलावूनही येणार नव्हे ते दीक्षितांचे बंधूही तेथे, ते ते दिवशी त्याच मुहूर्ते आलेही होते आधीच. श्रीयुत दादासाहेब खापर्डे पूर्वीच आले होते सडे, परवानगी मागता बाबांकडे कोण साकडे तयाला. परी खापर्ड्यांते घरी जावया, दीक्षितांचे पाया घालावया, झाल्या या आज्ञा उभया दहा डिसेंबर या दिनी. आणखी या दिवसाची महती, चावडीशी जी शेजारती तीही याच दिवसापासून करती परमभक्ती प्रीतियुक्त. पुढे सन एकोणीसशे अकरा रामनवमीचा मुहूर्त बरा, साधूनी गृहप्रवेश संस्कारा अधिक पुरस्सर सारिले. पुढे श्रीमंत बुट्टीचा इमला अलोक पैठा खर्ची पैका खर्ची घातला, देहही बाबांचा तेथ विसवला, पैका लागला सार्थकी. वाडे झाले तीन आता, जेथे पूर्वी एकही नव्हता. आरंभी साठ्यांचे वाड्याची उपयुक्तता फारची समजता झाली. आणिक एक या वाड्याची महती, आरंभी याच स्थानावरती फुलझाडांची बाग होती, निर्मिली निजहस्ती बाबांनी. बागेची या अल्पकथा पुढील अध्यायी होईल वर्णिता. हेमाड साई चरणी माता ठेवी श्रोता समवेत. वामन तात्या घडे पूर्वीत साई समर्थ पाणी शिंपित, उखर जागी बाग उठवीत, पुढे ते गुप्त झाले. पुढे औरंगाबादेपाशी चांद पाटील भेटले त्यासी, लग्नाची या वऱ्हाडासी आले शिर्डीसी मागुते. पुढे देवीदासाची भेट पडली जानकी दासाची गाठ, गंगागिरांची दृष्टादृष्ट मिळाले त्रिकूट शिर्डीत. मोहिद्दी मोहिद्दीनासवे कुस्ती तेथून मग मशिदी वस्ती, जडली डेंगळ्या लागी प्रीती भक्त भोवती मिळाले. या सर्व कथा वार्तांचे कथन होईल पुढील अध्यायी श्रवण. आता हेमाड साईसी शरण घालीत लोटांगण अनन्य. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते भक्त हेमाड पंत विरचिते साई समर्थ सच्चरिते साई समर्थावतरणम नामम चतुर्थोध्याय संपूर्णम. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.